पुण्यातल्या जैन बोर्डिंगचा वाद चांगलाच चिघळताना आपल्याला पाहायला मिळतोय. राजू शेट्टी यांनी मुरलीधर मोहोळ यांच्यावरती गंभीर आरोप केल्यानंतर मुरलीधर मोहोळ यांनी राजू शेट्टी हे नुरा कुस्ती खेळत असल्याची टीका केली. ह्या सगळ्यावरती बोलण्यासाठी आपल्यासोबत राजू शेट्टी आहेत, त्यांची या संदर्भातली प्रतिक्रिया आहे ती जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. खरं तर हा सगळा वाद रंगताना पाहायला मिळते. जैन बोर्डिंगची जागा खरं तर 3000 कोटीची बाजार भावात ती जागा जाईल, मात्र 230 इतक्या कोटींना कवडी मोलानं ती विकत घेतली गेली. त्यावरून तुम्ही आरोप करताय आणि तुम्हाला नुरा कुस्ती खेळत असल्याचं मुरलीधर मोहोळ म्हणताय.
मी नुरा कुस्ती खेळतो का कसली कुस्ती खेळतो हे मुरलीधरांना मोहोळ यांना लवकरच समजेल असं मी 2 दिवसापूर्वी बोललो होतो. मी असंही बोललो होतो की माझा पट चितपट झाल्यावरच कळतो आणि तो कळाला. धर्मादाय आयुक्तांना स्वतःच दिलेला निर्णय बदलून त्या एकूणच विक्री व्यवहाराला स्थगिती देण्याचा नवा निर्णय द्यावा लागला. यावरून माझी भूमिका किती योग्य होती आणि आम्ही योग्य दिशेनं योग्य पद्धतीनं मागणी करत होतो आणि अन्यायाच्या विरोधात लढत होतो हे सिद्ध झालेलं आहे. धर्मादाय आयुक्तांनी आगामी दिवाळीमध्ये अर्जंट सुनावणी का घ्यावी लागली? कारण त्यांना लक्षात आलं की आपण कळत न कळतपणे आपल्या हातून काही चुका झालेल्या आहेत आणि ह्या चुका दुरुस्त केल्याशिवाय आता पर्याय नाही. कारण कुठल्याही ट्रस्टला मंदिरासकट, जे मंदिर 65 वर्ष जुनं आहे, विकायचा अधिकार कोणालाच नाही, बायलाजमध्ये तर अजिबातच नाही. पण असं कुठलं धर्मस्थळ असं विकता येतं का? त्याच्यावर कुठल्या बँकेला कर्जाचा बोजा चढवता येतो का? अशा सगळ्या बेकायदेशीर घटना घडलेल्या होत्या. कालांतरानं कोर्टामध्ये या सगळ्या गोष्टीचा चिरपाड होईलच, परंतु हा व्यवहार रद्द होणं गरजेचं होतं. 3.5 एकर जमीन असणारी ही जी जागा आहे ही पुण्याच्या प्राईम लोकेशनला आहे. मेट्रोपासून 200 मीटर अंतरावर आहे. मेट्रो स्टेशनपासून शिवाजीनगरला उच्चभ्रू एरिया आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये ही 3.5 एकर जमीन आपल्याला मिळायला पाहिजे यासाठी अनेकांचा डोळा होता, म्हणून कट कारस्थान करून ही जमीन हडपण्याचा प्रयत्न झाला. मला अजूनही संशय आहे की हे जे विश्वस्त आहेत त्या विश्वस्तांच्यावर दबाव आणून किंवा त्यांना आमिष दाखवून, भीती दाखवून हा व्यवहार झालेला आहे. कारण 230 कोटी रुपयाला हा व्यवहार झाला. अहो, जे विश्वस्त आहेत ते काही दूधखोळे नाहीत, कोणी अडाणी नाही आहेत, ते व्यावसायिक आहेत, बिझनेसमन आहेत आणि त्यांना एवढा धंदा कळत नाही का? मग तरीसुद्धा 230 कोटीला हा व्यवहार कसा काय झाला आणि 3000 कोटी रुपये ची किंमत कशी झाली, हा जावई शोध कसा लावला असं मोहोळ म्हणतात. पण त्यांचे भागीदार जुने आता ते नाहीत म्हणतात, परंतु तो भाग वेगळा आहे, कारण मंत्री झाल्यानंतर त्यांना त्या कंपनीत राहता येत नव्हतं म्हणून त्यांनी राजीनामा दिलेला आहे. त्यांना काही उपरती झाली आणि आता नको असले धंदे करायला म्हणून राजीनामा दिला अशातला भाग नाही. मंत्री झाल्यामुळे त्यांना त्या कंपनीमध्ये राहता येत नाही म्हणून त्यांनी राजीनामा दिला, म्हणून त्यांचे व्यावसायिक संबंध संपलेत असं म्हणायचं काय कारण नाही. कारण अजूनही मुरलीधर मोहोळ असं ठामपणानं म्हणत नाहीत की माझ्या मतदारसंघातलं 65 वर्षे जुनं असणारं हे जैन मंदिर आणि जैन हॉस्टेल हे मी विकून देणार नाही, ज्यांनी विकत घेतले त्यांना तुरुंगात टाकेन आणि ही जमीन ही जागा जे 200 विद्यार्थी आज जून महिन्यापासून त्या हॉस्टेलमधून बाहेर काढले गेलेले आहेत त्यांना पुन्हा तिथं आणून त्यांच्या शिक्षणाचा मार्ग मोकळा करेन असं मुरलीधर मोहोळ कधीच म्हणत नाहीत. तसं म्हणाले असते तर मग मी त्यांच्यावर चुकीचे आरोप करतोय असं म्हणता आलं असतं. तर अशा पद्धतीनं 3000 कोटी रुपयेचा आकडा मी कसा काढला, तर मी काढलेला नाही. हे गोखले बिल्डरचे जे काय मोठे प्लेयर आहेत त्याच्यामध्ये शेअर्सचे विशाल गोखले, विशाल गोखलेंनी 15 मेला एक पत्रकार परिषद घेतलेली होती आणि त्या पत्रकार परिषदेमध्येच त्यांनी सांगितलेलं होतं की 230 कोटीला आमचा हा व्यवहार झालेला आहे आणि इथं आम्ही अद्ययावत अशा प्रकारचं एक मोठी टावर बांधणार आहोत आणि इथला फ्लॅटचा कमीत कमी दर आहे तो 7 कोटी रुपयाचा आहे आणि कमर्शियल कॉम्प्लेक्स बांधणार आहोत आणि यातून आम्हाला 3000 कोटी रुपयाचा रेव्हेन्यू जनरेट होणार आहे. समजा 230ला त्यांनी खरेदी केलेला असेल तर अजून एक 400-500 कोटी रुपये ते अजून त्यांची गुंतवणूक असेल, पण ते हे सगळं 1000 कोटीच्या आत, पण 3000 कोटी रुपये जर ते कमवत असतील तर फुकापासरी 2000 कोटी रुपये मिळतात. हे कुणातरी राजकीय वरदहस्त असल्याशिवाय मिळत नाही. त्याशिवाय जे धर्मादाय आयुक्त कार्यालय वर्षानुवर्ष फायलीवरची धूळ काढत नाही ते 1.5 महिन्यामध्ये लगेच विक्रीला परवानगी देतं, तिथं व्हिजिट करत नाही, खरोखरच मागणी करत नाही की त्या ह्याची हॉस्टेलची स्थिती काय, इमारतीची, त्याचा स्ट्रक्चरल ऑडिट झाले काय ते बघत नाही, हे बघत नाही की ह्या ट्रस्टीने जो काही दावा केलेला आहे की आमची आर्थिक स्थिती एकदम खालावलेली आहे तर तुमचा ताळेबंद आणून द्या, नफा तोटा आणून द्या असं म्हणत नाही आणि थेट परवानगी देते. ह्या सगळ्या संशयास्पद गोष्टी नाही आहेत का? जेव्हा खरेदीपत्र होतं त्याच दिवशी लगेच त्याच्यावर घाणखत होतं, एवढ्या गतीनं? अरे सामान्य माणूस जेव्हा एखादी वस्तू खरेदी करतो त्याचं प्रॉपर्टीला नाव लागायला 2-2 3-3 महिने हेलपाटे घालावे लागतात आणि सकाळी खरेदीपत्र होतं, दुपारी नाव लागतं, संध्याकाळी लगेच घाणखत होतं आणि लगेच दोन पतसंस्था पुढे येतात, एक बुलढाण्याची, एक चिकोडीची, आणि 70 कोटी त्याच्यावर कर्ज देतात. हे काय चाललंय? एवढ्या शीघ्र गतीनं, एवढ्या गतिमान पद्धतीनं कामकाज राजकीय वरदहस्त असल्याशिवाय होत नाही आणि त्यामुळं मी जो आरोप केलेला आहे त्या आरोपाशी मी आजही ठाम आहे.
आता व्यवहाराला तर स्थगिती दिली याचा अर्थ त्यामध्ये काळेबेरं काहीतरी होतं हे निश्चित आहे. मात्र यामध्ये मुरलीधर अण्णांनी मंत्रिपदाचा वापर करून दबाव आणला असा मग तुम्हाला थेट आरोप करायचा आहे का?
नाही, आता इथून पुढं मुरलीधर अण्णांची भूमिका काय राहते याच्यावर अवलंबून आहे. मी मगाशी म्हटलं त्या पद्धतीनं त्यांनी त्यांच्या मतदारसंघातला हा विषय आहे, त्यांनी पुढाकार घेऊन हे 65 वर्षे जुनं असणारं हे हॉस्टेल अबाधित राहावं, विद्यार्थ्यांच्यावर अन्याय होऊ नये म्हणून जर ते पुढाकार घेऊन आपला केंद्र सरकारमधलं असणारं वजन, लोकप्रतिनिधी म्हणून राज्य सरकारवर असणारा त्यांचा दबाव याचा वापर करून त्यांनी जर का हा व्यवहार पूर्णपणे रद्द करून ते पुन्हा ते विद्यार्थी हॉस्टेलमध्ये आले, स्थिरस्थावर झाले, तर मग ह्याच मुरलीधर अण्णांचं उजळ मात्यानं त्यांचं स्वागत करायला सुद्धा मी मागं पुढं बघणार नाही किंवा त्यांचं अभिनंदन करायला मागं पुढं बघणार नाही. पण अजूनही ते गोखले बिल्डरनी चुकीचा व्यवहार केला आहे असं म्हणायला तयार नाहीत आणि ते म्हणायला तयार नाही त्याचा अर्थ ते त्यात भागीदार आहेत असं अजूनही माझं मत आहे.
पण जी टेंडर प्रक्रिया राबवली ती कायदेशीर पद्धतीने राबवली गेली असं दाखवण्याचा जो प्रयत्न होतोय, मग त्याकडे कसं बघताय?
जे 3 प्लेयर त्याच्यामध्ये टेंडरमध्ये होते ते तिन्ही मुरलीधर मोहोळांच्या जवळपास त्यांच्या संबंधितच लोक होते. हा योगायोग असू शकत नाही. म्हणून मी सांगतो की हिंदी चित्रपटामध्ये दाखवले जाणार नाहीत एवढे योगायोग ह्याच्यामध्ये दाखवले गेले आहेत. एक तर धर्मादाय आयुक्त रुजू होतात, लगेच 8 दिवसाच्या आत ही जागा विकण्याच्या संदर्भातला अर्ज HND ट्रस्टचा येतो. लगेच 3 आठवड्याच्या आत धर्मादाय आयुक्त त्याला परवानगी देतो कसली चौकशी न करता. याला योगायोगच म्हणायचं काय? ते तिथं धर्मादाय आयुक्त म्हणून रुजू झाले, यालाही योगायोगच म्हणायचा काय? त्याच्यानंतर याला माजी विद्यार्थ्यांनी विरोध केला, मुंबई उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल झाली म्हटल्यानंतर साठेखताचं लगेच सेलडीडमध्ये रूपांतर होतं. सकाळी सेलडीड होतं, दुपारी लगेच घाणखत होतं, लगेच दो अर्ज कर्जाच्या मागणीसाठी अर्ज केल्यानंतर तिसऱ्या दिवशी 80 कोटी रुपयाचं कर्ज मिळतं. आणि ती कुठली एक पतसंस्था चिकोडीची, म्हणजे पुण्यापासून जवळपास 300 किलोमीटर लांब हेडक्वार्टर ज्या पतसंस्थेचं आहे ती बिरेश्वर पतसंस्था, त्याचं चेअरमन हा माजी खासदार आणि योगायोगानंच तो भाजपचा माजी खासदार, त्यांच्या सुविद्य पत्नी ह्या भाजप सरकारमधल्या माजी मंत्री, आता विद्यमान आमदार, त्याही भाजपच्याच. हे सगळे योगायोग समजायचे काय? बुलढाणा अर्बन बँकेचे जे चांडक आहेत ते तर भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांच्या बरोबरच कायम फिरत असताना दिसतात. मग एवढे सारे योगायोग एका ठिकाणी येत आहेत, म्हणजे हिंदी चित्रपटात एवढे योगायोग कधी दाखवले जात नाहीत.
खरं तर मुरलीधर अण्णा अमित शहांच्या खात्याअंतर्गत असलेल्या एका खात्याचे सुद्धा ते मंत्री आहेत. मग अमित शहांच्यापर्यंत हे आता प्रकरण पोहोचवण्याचा प्रयत्न होणार आहे का, किंवा अमित शहांचा दबाव मग त्यासाठी ते वापरतायत?
ना, अजूनही मी गप्प बसणार नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तत्वज्ञानाचे आणि धर्माचे ज्ञान देणारे सरसंघचालक मोहन जे भागवत आणि त्यांच्या नंतरचे 2 नंबरचे असणारे भैया जोशी यांना मी लवकरच भेट घेणार आहे आणि त्यांना ही तुमचे जे खाली असणारे हस्तक काय उद्योग करतायत हे विचारणार आहे. एक माझं अजूनही म्हणणं आहे की हा व्यवहार पूर्णपणे रद्द झाल्याशिवाय मी तरी काय गप्प बसणार नाही. अमित शहांना सुद्धा जाऊन मी विचारेन की सहकार राज्यमंत्री आहेत, ते सहकार मंत्री आहेत अमित शहा, आणि त्यांच्याच एका माजी खासदाराच्या पतसंस्थेनं अशा पद्धतीनं एका मंदिरावर घाण बोजा करून 50 कोटीचा कर्ज कसं काय दिलं गेलं? कारण एका मंदिराचा राजकारण करून डोकी फोडून दंगली घडवून सत्तेवर आलेली तुम्ही मंडळी दुसरं एक मंदिर विकलं जात असताना त्याच्यावर घाण खत केलं जात असताना तुम्ही कसं काय गप्प बसता, हे विचारणार आहे मी जाऊन त्यांना.
मुरलीधर अण्णांची तक्रार करणार?
हो, मुरलीधर अण्णांची आता जबाबदारी आहे की हा व्यवहार गोखलेंना, कारण गोखले त्यांचे पूर्वाश्रमीचे मित्र आहेत, आत्ता भागीदार नसले तरी त्यांनी गोखलेंना सांगून हा व्यवहार रद्द करावा, तरच आम्ही गप्प बसू, आम्ही हे प्रकरण वाढवणार नाही.
नक्कीच. तर राजू शेट्टी यांनी थेटपणे मुरलीधर अण्णांच्यावरती हल्लाबोल केलेला आहे. अमित शहांच्या प्रकरणपर्यंत हे मी प्रकरण घेऊन जाण्यासाठी सुद्धा शांत बसणार नाही. जर हा व्यवहार रद्द झाला नाही तर पुढची भूमिका आक्रमक असेल आणि माझी कुस्ती कशा पद्धतीनं असेल ते त्याच वेळी समजून येईल, अशा पद्धतीचा स्पष्ट इशारा राजू शेट्टी देताना पाहायला मिळते. त्यामुळे या प्रकरणाला सध्या स्थगिती दिली असली तरी हा व्यवहार रद्द होणार का हे आता पाहणं महत्त्वाचं असणार आहे. Video journalist Sandeep Patil sir, Dnyaneshwar Salunke, news 18 Lokmat, Kolhapur.